लोकांच्या मनातलं काय सांगू शकतो आपण?
आज एखाद्या माणसाला आपण बसल्या जागेवर उठवलं तरी त्याला राग येतो. आज तुम्ही इथं राहणं पिढ्यान पिढ्या राहणाऱ्या लोकांना हटवताय.
माणसाला मोटरसायकल जाता येत नाही का, माणूस मिळाला तर मुडदा नीट जात नाही, असा असा गाडी लका लका हल.
जे कॉरिडॉरला विरोध करतील आम्ही त्यांच्या पाठीशी.
मोठ्या व्यापाऱ्यांना उठवून अर्थव्यवस्था पूर्ण पंढरपूरची हलवण्यापेक्षा तुम्ही जर ह्या बाबतीत विचार केला तर खूप योग्य होईल.
नमस्कार, मी मुकुंद बडवे पंढरपूर पीपल्समध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण मंदिर परिसरामध्ये जो भाग कॉरिडॉरमध्ये बाधित होणार आहे त्या जनतेचा, त्या गरीब जनतेचा कौल घेत आहे. बघूया ती जनता काय म्हणते.
नाही झाला पाहिजे. आमचे जे आहेत म्हणजे आमचे जे कामाला जे आहेत आमच्याकडे त्यांचं काय आहे नियोजन? समजा हे बंद झालं तर त्याच्यावरती काय पर्याय काय करायचं? म्हणजे ही जे आहे ते कॉरिडॉर आम्हाला नको व्हायला पाहिजे असं. म्हणजे हे लेडीज जे आहेत त्यांचा विचार केला पाहिजे. सगळं बंद पडते. हे जर आमचं आहे ते आम्ही करून खातो, हेच आमचं मोठं आहे.
आता आम्हाला म्हणजे आमचं जर बंद झालं तर आम्ही दुसरा पर्याय करणार काय?
बरोबर.
याच्यावरती पर्याय काढा दुसरा.
जे कॉरिडॉरला विरोध करतील आम्ही त्यांच्या पाठीशी.
कॉरिडॉर ही संकल्पना ह्या दुकानावर आता किती लोक अवलंबून आहेत? किती कुटुंब अवलंबून?
10-15 जण आहेत.
15 कुटुंब अवलंबून आहेत.
प्रणिताई निवडून आले तर 100% विरोध करतील, आमची अशी अपेक्षा आहे.
आत्ता पंढरपूर शहरामध्ये सगळ्यात मोठा हा टांगती तलवार हा विषय जो आहे, मंदिर परिसरातील बहुतेक 700 जागा बाधित होणार आहेत. मग एवढ्या लोकांच्या मागे 700 घराच्या मध्ये 15,000, दोन घर, एका घराला जर दोन जरी धरले तरी 1500 व्यक्ती आहेत. मग प्रत्येक व्यक्ती तेवढे कुटुंब बाधित होणार आहेत. मग मला प्रशासनाला विनंती करायची आहे की हा कॉरिडॉर जो ड्रीम प्रोजेक्ट जो तुम्ही राबवण्याचा प्रयत्न करताय त्याबद्दल विचार करावा आणि जो कोणी निवडून येईल, जी कोणी प्रतिनिधित्व करेल तिला एकच विनंती आहे की आमचा सुद्धा विचार झाला पाहिजे आणि आम्हाला ह्या एका मोठ्या संकटातनं बाहेर काढावं. इथं महिलांच्या स्वच्छतागृहांची सोय नाही आणि अनेक वेळा लहान बाळांना घेऊन महिला येतात, त्यांची गैरसोय होते. तासनतास त्यांना दर्शनासाठी रांगेत उभं राहावं लागतं. तिथंही कुठल्याही प्रकारची त्यांना सुविधा नाही. आणि ह्या व्यतिरिक्त आपण रस्ता रुंदीकरण झालेलं आहे, त्या रस्ता रुंदीकरण झालं त्या जागेमध्ये खाली बसणारे लोक छोटे छोटे व्यापारी बसतात, त्यामुळं त्या रस्ता रुंदीकरणाचा काही फायदा नाही. आणि यानंतर कॉरिडॉर जरी प्रकल्प राबवला तरी हेच होणार आहे की नंतर हातगाडेवाले, खाली बसणारे छोटे व्यापारी त्यांनी जागा व्यापून जाणार आहे. कॉरिडॉर करून सुद्धा तुम्हाला मोकळी जागा उरणारच नाहीये. मग मोठ्या व्यापाऱ्यांना उठवून अर्थव्यवस्था पूर्ण पंढरपूरची हलवण्यापेक्षा तुम्ही जर ह्या बाबतीत विचार केला तर खूप योग्य होईल.
सुरुवातीपासूनच माणसं हे मतदानासाठी, आपल्या इकडला सुशिक्षित वर्ग आहे, मतदानासाठी प्रामुख्याने बाहेरगावी जे गेलेले आहेत पुण्या मुंबईला, ते सुद्धा येऊन मतदान करतात आणि मतदानाचा टक्का वाढावा हे सर्वजण पंढरपूरवासी प्रयत्न करतात. आणि हे मतदान जे आहे इथलं, तुम्ही जे म्हणताय वाढेल का किंवा कमी होईल, हे इथले स्थानिक गोष्टी आणि स्थानिक प्रशासन आणि स्थानिक अडचणी, स्थानिक इथल्या ज्या परेशानी ज्या आहेत येणाऱ्या लोकांना, इथल्या लोकल राहणाऱ्या रहिवाशांना, ह्याच्यावर होईल. आणि त्यामुळे निश्चितच लोकांना जे योग्य उमेदवार वाटते त्याचं बटन दाबून त्यांना विजयी करेल.
तसं बघायला तर मंदिर परिसरामध्ये कमळाची जास्त हवा आहे. बालेकिल्ला मानला जातो पंढरपूर. हो हो हो. इतर बाकी एरियापेक्षा मंदिर परिसराला जास्त डिमांड आहे आणि त्यांच्या शिवाय इथं कोणाचं वर्चस्व चाललेलं आतापर्यंत नाही. आमचं म्हणणं, सुविधा ही गर्दीच्या हिशोबानं कॉरिडॉर ही झालाच पाहिजे, पण पहिल्यांदा त्यांनी दुकानदाराचं पूर्ण वसन करायची जागा आणि दुकानं तयार ठेवून त्यांना इथनं हलवून त्यांचं बंद पडलं नाही पाहिजे, लगेच चालू झालं पाहिजे.
कॉरिडॉर व्हायला नाही पाहिजे. काय ते सांगू शकत नाही. लोकांचे जे आहे ते सांगू शकत नाही आपण. लोकांच्या मनातलं काय सांगू शकतो आपण?
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव कपिल किसन परदेशी.
आपल्याला माहिती आहे पंढरपूर नगर परिषदेचं इलेक्शन चालू आहे.
चालू. नगराध्यक्षाची लढत हे सुरस पद्धतीने होणार आहे यंदा, त्यामुळे कोणा जिंकून येणार कोण हरणार आहे हे अजून आपण आत्ताच निश्चित करू शकत नाही. मी कॉरिडॉर बाधित आहे, पण या कॉरिडॉरला पूर्णतः विरोध आहे. पण त्याची कारणे पण तशी भरपूर आहे. कारण आमच्या मालकी हक्काची जागा सोडून 200 फूट पाठीमागे जाणं आणि ते पण मालकी हक्काचं आम्हाला देणार नाही. आणि त्यांनी जो मोबदला सांगितलाय तो एकदम अल्प ह्याच्यात दिलेला आहे आणि त्यात ते दुकान देताना पण ते मालकी हक्काचे देणार नाही, पहिली गोष्ट. परत ते 10 बाय 12चं देणार आहे का किती देणार आहे ते निश्चित केलेलं नाही. आणि ते खरेदी करत असताना ते त्यांना आपण परत पैसे द्यावे लागणार आहे. त्यामुळं कॉरिडॉरला शक्यता विरोधच आहे. बाधिताचं म्हणणं काय, विकासाला विरोध नाही या, पण ते आमची घरे दारे पाडून आम्हाला पुनर्वसन नीट व्यवस्थित पद्धतीने केल्याशिवाय हे होतच नाही. त्यामुळे इलेक्शनवर परिणाम होणार आहे.
अर्थातच हा कॉरिडॉर होऊ नये अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. आता हे जो इलेक्शन नगर परिषदेसाठी चालू आहे त्या नगर परिषदेमार्फतच हा जो काही कॉरिडॉरचा प्रकल्प आहे हा राबवला जाईल.
एक अशी आमची आशा आहे. तर नगर परिषदेमध्ये सर्व जाणकार व्यक्ती इथले लोकलचे असतात आणि नगर परिषदेवर निवडून दिलेले सभासद असतात. पण या सभासदांना जे लोकलची जी परिस्थिती आहे ह्याच्याबद्दल पूर्णतः माहिती आहे. आणि आमचं स्वतःचं म्हणणं असं आहे, हा कॉरिडॉर पूर्णपणे रद्द व्हावा. हा वारकऱ्यांच्या हिताचा नाही आहे आणि कुणीही एकाही वारकऱ्याने मागणी केलेली नाही आहे. हे बळजबरीनं केलेला हा कॉरिडॉर प्रकल्प आहे, फक्त होऊ नये. आणि जो पक्ष किंवा जो निवडून येणारा जो हे आहे त्याच्या पाठीशी आहे की जो कॉरिडॉरला पूर्णतः विरोध करेल त्याच्या मागे आम्ही उभे आहोत. तर आमच्या घरात आणि आमची सगळ्यांची मिळून जॉईंट फॅमिली आहे. आमच्या घरात जवळजवळ 17 ते 18 मेंबर आहेत आणि त्याच्यासोबत हे जे कामगार लोक आहेत हे पण आमच्या घरातल्या सभासदावानीच आहेत आणि हे काही आज नाही आहेत. जसे आमच्या वाडवडिलापासून जसं आम्ही इथं राहतोय तसं हे जवळजवळ 30-30 वर्ष झाले इथं कामं करतात आणि त्यांचाही विचार करावा. जवळजवळ एका दुकानामुळे जवळजवळ 20-25 जण बाधित होणार आहे. सगळ्यांचा रोजीरोटीचा प्रश्न आहे.
पंढरपूरमध्ये पण 70-80 वर्ष झाली. सुधारणा म्हणजे काय, बारीक रस्ते होते मोठे झाले, ड्रेनेज झाले, ह्याच्या पलीकडे सुधारणा काहीच. माणसाला मोटरसायकल जाता येत नाही का, माणूस मिळाला तर मुर्दा नीट जात नाही, असा असा गाडी लका लका हल. मला म्हणायचं 30 फुटाचा रस्त्याचं अतिक्रमण नगरपालिका कंट्रोल करू शकत नाही. हे 300 फुटाच्या केल्यावर काय करणार ह्याचं उत्तर द्या. कॅरिडॉरमध्ये जाणारे लोक मत टाकणार नाही.
जोर दोन्ही पक्षाकडून चालू आहे. नक्कीच दोन्ही ताईच उभारले, नक्कीच त्या जनतेच्या पाठीमागे उभं राहतील हा सगळ्यांना एक म्हणजे सगळ्यांना विश्वास आहे त्यांच्यावर. मतदानाच्या रूपात दिसेलच आपल्याला सगळं स्वरूप स्पष्ट होईल. सध्या या घरावर 3 कुटुंब म्हणजे 15 लोक तरी आहेत. उपजीविका राहण्याचा प्रश्न, उपजीविकेचा प्रश्न सर्व काही म्हणजे पूर्णपणे सगळं निस्तेनाबूत होऊन होणारच आहे. आज एखाद्या माणसाला आपण बसल्या जागेवर उठवलं तरी त्याला राग येतो. आज तुम्ही इथं राहणं पिढ्यान पिढ्या राहणाऱ्या लोकांना हटवताय, मग त्यांना त्यांचा रोष किंवा त्यांचं काही जे मनातले हे आहे ते मतदान स्वरूपी दिसून येणार. आम्ही विकासाच्या विरोधात अजिबात नाहीये. विकास हा व्हायलाच पाहिजे, येणाऱ्या भाविकांची सोयी झालीच पाहिजे. पण पंढरपुरातल्या लोकांना नाहक त्रास होतोय, नाहक त्रास देऊन हा विकास राबवता कामा नये.